नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या Kalpana's online academy मध्ये. तर मित्रांनो, जसं की आपण यापूर्वी नफा तोटा या टॉपिकवरील 3 भाग पाहिले होते, तसंच आज आपण यापुढचा चौथा भाग पाहणार आहोत. आणि हा जो भाग आहे हा अत्यंत महत्त्वाचा आणि परीक्षेला पडणारा असा भाग आहे. यामध्ये मी तुम्हाला नफा झाला असता खरेदी किंमत काढणे, तोटा झाला असता खरेदी किंमत काढणे हे शिकवणार आहे. तसंच अंश आणि छेदामध्ये जर किंमत दिली असेल तर त्याची खरेदी किंमत कशी काढायची हे सुद्धा शिकवणार आहे. पहा, तर सर्वांनी हे लेक्चर पूर्ण पहा आणि जर तुम्हाला काही समस्या असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. पहा, तर या ठिकाणी मी पहिला प्रश्न तुमच्यासमोर दिलेला आहे. एक वस्तू 157 रुपयाला विकल्यामुळे जेवढा काही तोटा होतो त्याच्या दुप्पट नफा जर ती वस्तू आपण 226 रुपयाला विकली तर होतो. आणि आता आपल्याला त्या वस्तूची खरेदी किंमत काढायची आहे. तर पहा, या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला तोटा होऊन त्या वस्तूची किंमत दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तोटा जो आहे हा किती झालेला आहे हे आपल्याला सांगितलेलं नाहीये. तर या ठिकाणी तोटा आपल्याला जेवढा म्हटलेला आहे, त्यामुळे आपण काय करूया, समजूया की तोटा हा आपला 1x झालेला आहे आणि तोटा होऊन ती वस्तू विकली गेलेली आहे 157 रुपयाला आणि त्याच्या दुप्पट नफा म्हणजे 2x नफा होऊन तीच वस्तू विकली गेलेली आहे मित्रांनो या ठिकाणी 226 रुपयाला. पहा, तर आता आपल्याला काय करायचं आहे, या दोन्ही किमतीतला फरक काढायचा आहे. म्हणजे 226 रुपयामधून 157 रुपये मायनस करायचे आहेत, म्हणजेच आपल्याला नफा आणि तोटा या दोन किमतीमधील काय मिळेल, फरक मिळेल. पहा, तर या ठिकाणी वजाबाकी करताना 6 मधून 7 जाणार नाहीत म्हणून आपण इथला हातचा इथे घेऊया. 16 मधून 7 गेले, या ठिकाणी राहतील 9 आणि त्यानंतर या ठिकाणी पहा 1 मधून 5 जाणार नाहीत, परत हातचा इथे घेतला मी, 11तून 5 गेले राहिले 6. तर दोन्ही किमतीतील फरक आलेला आहे मित्रांनो 69 रुपये. आता आपल्याला झालेला नफा आणि तोटा याने या किमतीला भाग द्यायचा आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला x ची किंमत मिळेल. पहा, आता 3 ने जर भाग दिला तर 3 1 3, 3 2 6 आणि 3 त्रिक 9, x ची किंमत बरोबर आलेली आहे मित्रांनो या ठिकाणी 23 रुपये.
आता ही किंमत तुम्ही तोट्यामध्ये मिळवली तरी तुमची खरेदी मिळणार आहे आणि नफ्यामधून मायनस केली तरी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी खरेदी किंमत मिळणार आहे. तर जी सोपं आहे ते करूयात आपण. तोटा होऊन किंमत आलेली आहे 157, यामध्ये झालेला तोटा आपण मिळवून टाकूयात. पहा 23 रुपये जर तोटा मिळवला यामध्ये तर आपलं उत्तर येणार आहे मित्रांनो 180 रुपये. म्हणजे त्या वस्तूची निव्वळ खरेदी किंमत ही आपल्याला मिळणार आहे 180 रुपये. पहा हा पहिला प्रश्न होता म्हणून तुम्हाला सविस्तर समजावून सांगितलेला आहे. पण जर तुम्ही थोडंसं ट्रिक्सने गेलात तर याला सोडवण्यासाठी तुम्हाला अजिबात वेळ लागणार नाही. पहा प्रॅक्टिससाठी मी आणखीन एक प्रश्न तुमच्यासमोर ठेवणार आहे. पहा मित्रांनो, प्रॅक्टिससाठी हा एक प्रश्न मी तुमच्यासमोर दिलेला आहे. तुम्हाला पटकन विचार करायचा आहे आणि मला याचं उत्तर सांगायचं आहे काय येईल. सेम प्रश्न आहे. पहा काही हरकत नाही, मी तुम्हाला परत हा प्रश्न समजावून सांगते. काहीच करायचं नाही. सुरुवातीला नफा घ्या. नफा किती झालेला आहे आपला? पहा सुरुवातीला नफा होऊन त्या वस्तूची किंमत आलेली आहे 500 रुपये आणि आपला नफा झालेला आहे जेवढ्यास तेवढा. पहा तर प्रश्न मध्ये चेंज झाला वाटतं, मागचा प्रश्न होता. पहा तर पहा हा प्रश्न आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे की जेवढा नफा तेवढाच तोटा आहे या ठिकाणी. त्यामुळे काय करायचंय आपल्याला, नफा झालेली रक्कम आहे 1440 आणि तोटा झालेली रक्कम आहे 1120. यांची जर आपण वजाबाकी केली तर या ठिकाणी आपली वजाबाकी येणार आहे 1400 मधून 1100 गेले. पहा या ठिकाणी आपली वजाबाकी येईल मित्रांनो 320 रुपये, बरोबर आहे. आता इथे नफा आणि तोटा जेवढ्यास तेवढा दिलेला आहे, म्हणजे एक एक्स नफा झाला तर एक एक्स तोटा झालाय. एक्स आणि एक्स कितीने भाग द्यायचा आपल्याला, याला 2 एक्सने, बे एक बे, बे 16 32 आणि 0 0, एक्सची किंमत आलेली आहे पहा 160. आता काहीच करायचं नाही, झालेल्या तोट्यामध्ये ही किंमत जी आहे 160 ही फक्त मिळवायची पहा, म्हणजे आपल्याला या ठिकाणी खरेदी किंमत मिळेल पहा. तर या ठिकाणी मित्रांनो आपली खरेदी किंमत आहे 1280 रुपये. ओके, पहा काहीच अवघड नाहीये, विदिन सेकंदामध्ये आपलं उत्तर येत आहे. परत एकदा प्रश्न पहा आणि पुढचा प्रश्न मी तुम्हाला सोडवण्यासाठी देईन.
चला पुढचा प्रश्न मात्र तुम्हाला पटकन सोडवायचा आहे आणि सांगायचा आहे. पहा मला, पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर दिलेला आहे. तुम्हाला माझं लेक्चर पाहताना कागद आणि वही, कागद आणि पेन हातात घेऊनच बसायचं आहे, त्यामुळे लगेच तुम्हाला हा प्रश्न सोडवून पाहता येईल आणि मला त्याचं उत्तर कमेंटमध्ये सांगता येईल. पहा प्रश्न दिलेला आहे, एक वस्तू 440ला विकल्यास जेवढा तोटा होतो त्याच्यात 3 पट नफा आहे. पहा त्याच्यात 3 पट नफा आता ती वस्तू 500 रुपयाला विकल्यानंतर होणार आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, 500 रुपयामधून डायरेक्ट तुम्ही 420 रुपये वजा करून टाका. 500 मधून 420 जर वजा केले तर या ठिकाणी राहतात शिल्लक 80. मित्रांनो नफा आहे 3 पट, तोटा आहे 1 पट, टोटल झाली 4 पट. 4ने जर भाग दिला तर उत्तर येईल आपलं 4 2 8, 0ला 0, यक्सची किंमत बरोबर आलेली आहे 20. मिळवा हे 20 रुपये फक्त तोट्यामध्ये, 420 आणि 20 एकूण किती होईल आपलं उत्तर, आपली खरेदी किंमत बरोबर येईल मित्रांनो 440 रुपये. पहा काही सुद्धा अवघड नाही. चला आता पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि मला पुढील प्रश्न सोडवून सांगा. चला बघा आता पुढचा प्रकार दिलेला आहे. पुढच्या प्रकारातील अतिशय चांगला मजेदार असा प्रश्न तुमच्यासमोर ठेवलेला आहे. पहा पहा आला आहे का याचं उत्तर? स्क्रीनशॉट काढू शकता, नंतर याची उत्तरं मला तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता. पहा पुढचा प्रश्न मी स्क्रीनवर तुमच्यासमोर दिलेला आहे. ही 3 प्रश्न मी तुम्हाला या प्रकारावरती सोडवण्यासाठी देत आहे. पहा काय म्हणता, परत एकदा हा सांगायचा. पहा याच्यामध्ये अवघड असं काहीच नाहीये. सुरुवातीला नफा झालेला आहे 675, तोटा होऊन आलेली आहे किंमत 375. दोन्हीमधला फरक जर घेतला तर फरक येतो डायरेक्ट 300 मित्रांनो. आणि जेवढा तोटा त्याच्या 3 पट नफा, तोटा 1 पट नफा 3 पट, आपल्याला इथे 4ने भागावं लागणार आहे. 4ने जर भाग दिला तर 4 7 28 आले 2 आणि 4 चौक 16. पहा तर या ठिकाणी यक्सची किंमत बरोबर येणार आहे मित्रांनो 74. तर आता हे 74 आपल्याला काय करायचे आहेत, जो तोटा झालेला आहे 375, या झालेल्या तोट्यामध्ये हे 74 आपल्याला काय करायचे आहेत पहा, मिळवायचे आहेत. पहा किती येते उत्तर सांगा मला. चला तर मग आता पाहूयात आपण प्रकार पुढचा. पहा प्रश्न वाचा आणि मला सांगा प्रश्न कसा आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही किती वेळामध्ये देऊ शकता. तर इकडे लक्ष द्या, या ठिकाणी आपल्याला एक वस्तू विकली गेलेली आहे 1995 रुपयाला. पहा एक वस्तू विकली गेलेली आहे मित्रांनो 1995 रुपयाला आणि आपल्याला पुढे सांगितलंय तर विक्री किमतीच्या 1/7 पट नफा होतो. जर ही वस्तू 1995 रुपयाला विकली गेली तर विक्री किमतीच्या 1/7 पट नफा होतो. तर सांगा मग त्या वस्तूची खरेदी किंमत किती. तर मित्रांनो आता आपल्याला 1/7 म्हणजे या वस्तूचे 7 भाग केले असता एक भाग नफा होणार आहे पहा. म्हणून प्रथमतः आपल्याला या किमतीला 7ने भाग देऊन घ्यायचा आहे पहा. या जर वस्तूला 7ने भाग दिला तर भागाकार येणार आहे पहा, 7 दोन्ही 14, उरले 5, 7 8 56, पुन्हा उरले पहा या ठिकाणी 3 आणि 7 5 35. आपलं उत्तर आलेलं आहे मित्रांनो 285 रुपये. आता काय झालेलं आहे, हा नफा झालेला आहे आणि आपल्याला मूळ खरेदी विचारली. मग आता हा जो झालेला नफा आहे हा या विक्री किमतीतून काढून टाका, म्हणजे आपोआपच आपल्याला काय मिळेल या ठिकाणी खरेदी किंमत मिळेल पहा. म्हणून 995 वजा 285 बरोबर 5 मधून 5 गेले 0, 9तून 8 गेला 1, 9तून 2 गेले 7. तर या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे मित्रांनो 1710 रुपये. पहा प्रश्न कसा वाटला नक्की सांगा मला, ठीक आहे. चला अशाच प्रकारचा पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत. हा तुम्ही सोडवून मला सांगायचा आहे पहा.
पहा किती उत्तर आलेलं आहे. बऱ्याच जणांचं उत्तर करेक्ट आलेलं आहे. पहा, तरीसुद्धा ज्यांना समजला नसेल त्यांना परत एकदा रिमाइंड करून सांगते. पहा, जी काही विक्री किंमत दिलेली आहे या विक्री किमतीला या छेदस्थानच्या भागाने भाग देऊन घ्यायचा. जी काही छेदस्थानी संख्या असेल तिने डायरेक्ट या संख्येला काय करायचं, भाग देऊन टाकायचा. पहा, आता भाग जर दिला तर भाग जाणार आहे 6 1 6, 6 चोक 24 आणि 0 0, म्हणजे या दुकानदाराने ही वस्तू विकण्यामागे किती नफा खाल्लाय, 140 रुपये नफा खाल्लेला आहे. तर हा खाल्लेला नफा फक्त वजा करून टाका, म्हणजे आपोआपच आपल्याला त्या वस्तूची काय मिळून जाणार आहे, तर त्या वस्तूची आपल्याला खरेदी किंमत मिळून जाणार आहे. पहा, ओके, आता काहीच अडचण नाही. पुढचा प्रश्न तुम्ही सहज सोडवू शकता. पहा, पहा 10 सेकंदाचा वेळ आहे, मला पुढील प्रश्न लवकर सोडवून सांगा. चला लवकर लवकर लवकर. बरोबर आहे. पहा, बऱ्याच जणांची उत्तरं या ठिकाणी 100% बरोबर आलेली आहेत. पहा, 648 भागाकारामध्ये 9, 9ने जर भाग दिला तर 9 1 9, 9 7 63, 9 2 18. पहा, या ठिकाणी खाल्लेला नफा बरोबर आहे 72 रुपये. 648 वजा हा खाल्लेला नफा 72 काढून टाका, जी काही येईल ती तुमची काय असेल, खरेदी किंमत असेल. पहा, तर 14तून 7 गेले, या ठिकाणी राहतील 7. आपलं उत्तर येणार आहे मित्रांनो 576 रुपये. ओके, चला पाहूयात पुढे प्रॅक्टिससाठी क्वेश्चन आहेत का, जर असतील आहेत. पहा, आता याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मला नंतर याची उत्तरं कळवा.
ओके, या प्रकारामध्ये कुणाला काहीही अडचण नाही. चलूयात पुढे. पहा, आता जो पुढचा प्रकार आहे यामध्ये आपल्याला नफ्याऐवजी दुकानदाराने फक्त ती वस्तू तोट्यात विकली. पहा, एवढाच काय तो बदल करायचा आहे. जर तोटा होऊन ती वस्तू विकली असेल आणि तिची जर आपल्याला खरेदी किंमत काढायची असेल तर जो काही तोटा झालेला आहे तो त्या किमतीमध्ये आपल्याला काय करावं लागेल, ॲड करावा लागेल. पहा, नफा झाला असेल आणि खरेदी काढायची असेल तर झालेला नफा मायनस करा. तोटा झाला असेल आणि खरेदी काढायची असेल तर झालेला तोटा त्या किमतीमध्ये काय करा, प्लस करा. पहा, प्रश्न पाहून घ्या, मी तुम्हाला एक प्रश्न सांगते. पहा, चला या ठिकाणी आपल्याला सेम पद्धतीने गणित सोडवायचं आहे. मूळ तोटा होऊन किंमत दिलेली आहे आपल्याला 256 रुपये. पहा, आता 256चे सुरुवातीला 8 भाग करायचे एक एकाशी, म्हणून 8 त्रिक 24 आणि 8 दोन्ही 16, एक भाग होईल याचा 32 रुपयाचा. आता काय झालंय, 8 पैकी एक पट तोटा झालाय बाबा. ही वस्तू मी विकली, ठीक आहे, कितीला विकली, 256ला विकली, पण यामध्ये माझा हा एक भाग काय झाला, तोटा झाला. म्हणजे मी ही वस्तू घेतली कितीला होती, आता ही वस्तू मी घेतली होती मग 288 रुपयाला. ओके, काय अडचण नाही इथपर्यंत. चला मग पुढचा एक प्रश्न सोडवा. चला, एक म्हटलं पण तुम्हाला असे भरपूर सारे प्रश्न आलेले आहेत. स्क्रीनशॉट घ्या आणि मला याची उत्तरं सांगा. ओके, तरी सुद्धा मी यातलं पहिलं सांगते पहा, तुम्हाला लक्षात बसतंय का, लक्ष द्या. 370ला काय करायचं, 10ने भाग द्यायचा. 10ने जर भाग दिला तर डायरेक्ट उत्तर येणार आहे आपलं 37 आणि या ठिकाणी आपला तोटा झालाय. मग 37 रुपये झालेला तोटा फक्त या किमतीमध्ये काय करा, मिळवा. 7 आणि 0 7च, 3 आणि 7 10, हातचा आला 1 आणि 4ला 4. पहिल्याचं उत्तर आपलं 5 सेकंदाच्या आत आलेलं आहे 7 रुपये. अशाच प्रकारे तुम्ही बाकीचे प्रश्न पाहून मला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे. आणि मी दिलेल्या ट्रिक्स तुम्हाला कशा वाटत आहेत, माझं लेक्चर कसं वाटत आहे आणि मी शिकवलेलं किती लक्षात येत आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुमच्या गळी किती उतरत आहे हे सुद्धा मला सांगायचं आहे. ठीक आहे, चला मग अशाच प्रकारच्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.